शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नगरपालिकेचे नगराध्यक्ष आरक्षण हे सर्वसाधारण महिला जाहीर झाल्याने माझी सून त्या पदाला सक्षम आहे, पात्र आहे. यामुळे या निवडणुकीत महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्षा मनिषा डांगे निवडणुकीच्या मैदानात उतरणार, अशी माहिती भाजपचे नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कुरुंदवाड नगरपालिकेचे थेट नगराध्यक्ष आरक्षण हे सर्वसाधारण महिला जाहीर झाले आहे. त्यानंतर आज मंगळवारी ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या निवासस्थानी पत्रकार बैठक झाली. यावेळी भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राजर्षी शाहू आघाडीच्या महायुतीचे उमेदवार म्हणून येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत माजी नगराध्यक्ष मनिषा डांगे या उमेदवार म्हणून निवडणूक लढवतील, अशी माहिती रामचंद्र डांगे यांनी दिली.
पुरुष पडेल असं मला वाटत होतं, ते पडलं नसल्यामुळं महिला जनरल महिला आरक्षण पडले. आरक्षण जनरल पडल्यामुळं आम्ही महायुतीमार्फत कुठल्याही परिस्थितीत नगरपालिकेची उमेदवार लढवणार आहे. आणि माझी सुनबाई मनीषा ही सक्षम, त्या अध्यक्षपदाला सक्षम पात्र असणारी महिला असल्यामुळं मी माझ्या सुनबाईला या खेपेला या मैदानामध्ये उतरणार आहे आणि महायुतीमार्फत उतरणार आहे. बाकीचं तुम्ही त्या मनीषाच्याकडे तुम्ही काय घ्यायचं घ्या.
यावेळी बोलताना मनिषा डांगे यांनी 2011 ते 2015 या कालावधीमध्ये नगरसेविका आणि एक वर्ष नगराध्यक्ष म्हणून कार्यकाळ पूर्ण केलाय. या कालावधीत महिला दिन, कृषी प्रदर्शन, दसरा महोत्सव, स्मार्ट सिटी अंतर्गत 1 कोटीचे बक्षीस मिळवले आहे.
नाही. त्यानिमित्तानं 8 मार्च जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून खूप सुंदर असा महाराष्ट्राची संस्कृती दाखवणारा कार्यक्रम आपल्या कुरुंदवाडच्या तळ्यामध्ये घेतलेला होता. तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेला आहे की पाण्यानं भरणारं तळं त्यावेळी महिलांनी खचाखच भरलेलं होतं. याशिवाय आजपर्यंत न झालेला कधीच दसरा महोत्सव घेण्याचा प्रयत्न केलेला होता. असे अनेक उपक्रम मी घेतलेले आहेत, त्याचा पुरावा जनतेसमोर आहे, तुम्ही सगळे ज्ञात आहात. याशिवाय कुरुंदवाड शहराला स्मार्ट सिटीचं 1 कोटीचं बक्षीस आदरणीय त्या काळचे कलेक्टर अमित सैनी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहराला मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान पाणी पुरवठा योजना सुद्धा त्या काळामध्ये आमच्या त्या सर्व बॉडीनं मंजूर करून आणलेली होती, त्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य होतं. आदरणीय तात्यांनी त्याच्यामध्ये फार मोठा पुढाकार घेतलेला होता. माझे पती उदय डांगे असतील किंवा त्या काळातल्या सगळ्याच लोकांनी, नगरसेवकांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळं ती फार मोठी पाणी पुरवठ्याची स्कीम आम्ही मंजूर करून आणलेली होती. पण तुम्ही सगळे पाहता आहात की 5 वर्षामध्ये गेल्या ती पाणी पुरवठा जी स्कीम आहे ती पूर्णही करता आलेली नाहीये मागच्या आघाडीला. इतकंच काय की गेल्या 5 वर्षामध्ये गावाचा विकास कुठपर्यंत झाला ही सगळी जनता पाहते आहे. जो काही विकास झालेला आहे तो प्रशासनाच्या कालखंडामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये शासनाचा आलेला निधी खर्च करावा लागतोच म्हणून प्रशासनानं केलेला आहे. तुम्ही सगळ्या जनतेनं स्वतः डोळ्यानं पाहिलेला आहात, पाहत आहात की गेल्या पंचवार्षिकमध्ये शासनानं कितपत निधी दिलेला आहे आणि त्याचा उपयोग या जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी कितपत झालेला आहे, शहराचा विकास किती झालेला आहे याचा तुम्ही स्वतः विचार करा. मी सांगावं अशी गरज नाही, कारण सर्व जनता सुज्ञ आहे, जनतेला सर्व काही माहीत.
दरम्यान मनिषा डांगे या निवडणुकीत महायुतीकडून जर तिकीटं मिळाली तर ठीक, अन्यथा खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदेगटमधून प्रयत्न करतील, अन्यथा आमदार डॉक्टर राजर्षी शाहू आघाडीमधून का होईना निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे ते रिंगणात निश्चित असणार आहेत. यावेळी पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक उदय डांगे, रणजित डांगे उपस्थित होते.